नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे सौमित्र ऋषिकेशला फोन लावत असतो आणि तो त्याला काहीतरी बातमी सांगणार आहे. फोन लावल्यानंतर सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा तुला काही बातमी कळाली का रे? यावरती ऋषिकेश मात्र आश्चर्यचकित झालेला आहे आणि तो म्हणतो, कशाची बातमी, तुला काही कळालं आहे का? त्यानंतर सौमित्र सगळं सत्य सांगतो आणि म्हणतो, काल रात्री ऐश्वर्या सयाजीरावांना चोरून भेटण्यासाठी गेली होती. ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, सौमित्र आपल्याला खूप जपून राहावं लागणार आहे. आणि यावरती सौमित्र म्हणतो, हो हो दादा, बरोबर आहे तुझं. ह्यावेळेस ती खूप हुशारीने आपल्या घरामध्ये आलेली आहे आणि आता ह्यावेळेस तिचा डाव आपण साधू द्यायचा नाही. तर इकडे सुमित्रा देवघरामध्ये असते आणि ती देवाला प्रार्थना करत असते. त्याच वेळेस तिथं जानकीसुद्धा असते आणि जानकीसमोर सुमित्रा जानकीसमोर रडते आणि म्हणत असते की माझ्या शरूचा संसार वाचव, तू काहीही कर पण माझ्या शरूचा संसार उद्ध्वस्त होऊ देऊ नको. यावरती जानकी सुमित्राला वचन देते आणि म्हणते, आई मी तुम्हाला वचन देते, मी शर्वरीताईंच्या संसाराला तडा जाऊ देणार नाही, असं माझं वचन आहे. आता हे वचन दिल्यानंतर सुमित्राच्या कुठे जीवात जीव आलेला आहे आणि सुमित्रा आणि जानकीचं सगळं बोलणं चोरून ऐश्वर्या देवघराच्या बाहेर उभारून ऐकत असते आणि आता तिच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे हे सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे.